मनोज जरांगे यांनी रास्ता रोकोचे आवाहन केल्यानंतर नांदेड जिल्ह्यात सर्वच प्रमुख मार्गांवर रास्ता रोको करण्यात येत आहे. नांदेड नागपूर राष्ट्रीय महामार्ग, नांदेड हैदराबाद महामार्ग, नांदेड निर्मल महामार्ग आणि नांदेड बिदर या सर्वच महामार्गावर सकाळी साडेदहा वाजल्यापासून रास्ता रोको करण्यात येत आहे. त्यामुळे या महामार्गावर वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या आहेत. नांदेडकडे येणारे आणि जाणारे रस्ते सर्व बंद झाले आहेत. केवळ परीक्षार्थी, विद्यार्थी आणि रुग्णवाहिकेला तत्काळ रस्ता मोकळा करून दिला जात आहे. दुपारी एक वाजेपर्यंत हा रस्ता सुरू राहणार आहे. अनुचित प्रकार घडू नये यासाठी ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
आरक्षणाची पूर्तता न केल्यामुळे या देवेंद्र फडणवीसने, या एकनाथ शिंदेने आणि या हरामखोर अजित पवारने यांनी सकल मराठा समाजाची शंभर टक्के फसवेगिरी केलेली आहे आणि या फसवेगिरीला प्रत्युत्तर म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी आज आदर्श रास्ता रोको आंदोलन छेडलेलं आहे. आणि या आदर्श रास्ता रोको आंदोलनामध्ये आम्ही देखील एक आदर्श घालून देऊ की कुठलीही जाळपोळ होणार नाही, कुठलंही नुकसान होणार नाही, प्रशासकीय नुकसान होणार नाही. या माध्यमातून आम्ही सरकारला एक वेगळा मेसेज देऊ आणि सरकारला ताकीद देऊ की येणारं आंदोलन याच्या आम्हाला उग्रतेकडे नेऊ नका. आम्ही जर उग्र झालो तर तुम्हाला फिरणं मुश्किल होईल, म्हणून मेहरबानी करून आम्हाला उग्रतेकडे नेऊ नका. येणाऱ्या काळामध्ये हे दहा टक्के आरक्षण रद्द करा आणि जो काही अध्यादेश आहे आमचा, कुठला अध्यादेश आहे ओबीसीमध्ये समाविष्ट करणे आणि सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश, हा अध्यादेश लवकरात लवकर पारित करा आणि आम्हाला सकल मराठाला एक ओबीसी कॅटेगरीमध्ये आरक्षण द्या, एवढीच विनंती या ठिकाणी करतो.
चोवीस तारखेपासून अकरा ते एक वाजेपर्यंत रस्ता रोको आंदोलन करण्याचा आदेश दिलेला आहे. त्या आदेशाचं आम्ही पालन करतो आहोत. पिंपळगाववासी सकल मराठा सकल मराठा बंधू सगळे इथे पिंपळगाववासी इथं थांबलेले आहेत. आम्ही हे आंदोलन शांततेमध्ये पार पाडतोय. ॲम्ब्युलन्सला किंवा कॉलेजच्या विद्यार्थ्यांना आम्ही कुठली अडचण येऊ देणार नाही आणि हे आंदोलन हे शांततेत पार पाडतो आहोत.
सर्वप्रथम जय जिजाऊ. आम्ही येथे महादेव पिंपळगाव फाटा, दिग्रस नांदला फाटा, देगाव वेळगाव येथील सर्व ग्रामस्थ मराठा बांधव या ठिकाणी आलेले आहेत. मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही येथे चक्काजाम आंदोलन केलेले आहे. राज्य शासनाला आमची यातर्फे विनंती आहे की जे सगळे सोयरे अध्यादेश आहे तो लवकरात लवकर पारित करावा आणि जे दहा टक्के आम्हाला फसवा आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण त्यांनी तात्काळ रद्द करावं. मराठा समाजाला ओबीसी मधून सोळा टक्के जे आहे आमच्या हक्काचं आरक्षण पन्नास टक्केच्या आतलं ते आरक्षण आम्हाला हवं आहे, त्यासाठी आम्ही आंदोलन केलेले आहे. आणि शिंदे सरकारने जे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतलेली आहे शिंदे साहेबांनी, तर ती शपथ त्यांनी पूर्ण करावी आणि खोटं आश्वासनं आणि खोटे फसवे आश्वासनं आणि फसवं आरक्षण जे आहे ते रद्द करावं आणि जे खरोखरच मराठा समाजाला जे अपेक्षित आरक्षण आहे ते आरक्षण द्यावं.